नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फक्त 5 मिनिटात घर बसल्या ऑनलाईन कुणबी जात प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढावयाचं आहे व त्याच्या अटी आणि शर्ती व कागदपत्रे काय असणार आहेत, ही संपूर्ण नेमकी प्रोसेस कशी असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नवीन GR नुसार कुणबी दाखला कशा पद्धतीने काढावयाचा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, फक्त 5 मिनिटात घर बसल्या ऑनलाईन काढा कुणबी जात प्रमाणपत्र, जाणून घ्या अटी आणि शर्ती, कागदपत्रे. बघा, कुणबी कास्ट सर्टिफिकेट अप्लाय. मागील काही काळापासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे कुणबी जात प्रमाणपत्र हा विषय चर्चेत आला आहे. राज्य सरकारने मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतल्यानंतर या प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया देखील अधिक सोपी आणि वेगवान झाली आहे. कुणबी प्रमाणपत्रामुळे इतर मागासवर्गीयांना OBC मिळणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येतो. त्यामुळे नोकरी, शिक्षण आणि इतर सरकारी योजनांमध्ये या प्रमाणपत्राचे मोठे महत्त्व आहे. बघा, अपडेट पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी सांगत आहे. एकूणच या ठिकाणी तुम्ही जर कुणबी प्रमाणपत्र काढण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग या प्रक्रियेबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. बघा, कुणबी जात प्रमाणपत्र म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आहेत. कुणबी हा महाराष्ट्रातील एक प्रमुख समाज आहे. या समाजाचा समावेश इतर मागासवर्गीय म्हणजे OBC प्रवर्गात होतो. कुणबी जात प्रमाणपत्र हे तुमच्या जातीचा अधिकृत या ठिकाणी पुरावा आहे. या प्रमाणपत्राचे मुख्य फायदे खालीलप्रमाणे आहेत. पहिला आहे नोकरी आणि शिक्षणात आरक्षण. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये उदाहरणार्थ वैद्यकीय, अभियांत्रिकी OBC प्रवर्गासाठी आरक्षित जागांचा लाभ मिळतो. दुसरा आहे सरकारी योजनांचा लाभ. सरकारकडून OBC प्रवर्गासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा फायदा होतो. त्यानंतर आहे आत्मसन्मान. समाजात स्वतःची ओळख प्रस्थापित करण्यास मदत होते. बघा, पुढे कोण अर्ज करू शकतो नवीन निकषानुसार. नवीन शासन निर्णयानुसार ज्या मराठा व्यक्तीकडे त्यांच्या रक्तसंबंधातील म्हणजे नातेवाईकांचा उदाहरणार्थ वडील, आजोबा, पणजोबा आणि चुलते कुणबी असल्याचा पुरावा उपलब्ध आहे त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळू शकते. हा पुरावा 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचा असणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. या पुराव्यावर आधारित चौकशीनंतर प्रमाणपत्र या ठिकाणी दिले जाते. बघा पुढे कशा पद्धतीने अपडेट आहे.
या अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे जुने पुरावे आणि काही सामान्य कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. पहिलं आहे महत्त्वाचे जुने पुरावे. पहिलं शालेय पुरावे. तुमच्या रक्तसंबंधातील नातेवाईकांचा म्हणजे आजोबा आणि चुलते शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा ज्यावर कुणबी अशी नोंद आहे, हा सर्वात महत्त्वाचा पुरावा या ठिकाणी मानला जातो. दुसरा आहे महसुली कागदपत्रे. तुमच्या कुटुंबातील जुन्या महसुली कागदपत्रामध्ये जसे की गाव नमुना नंबर 14, कोतवाल बुक किंवा 7/12 उतारे ज्यावर कुणबी अशी नोंद आहे. बघा, त्यानंतर आहे वंशावळ. अर्जदाराचा आणि ज्या नातेवाईकाचा जुना पुरावा आहे त्याच्यातील नातेसंबंध दर्शवणारी वंशावळ म्हणजे जेनेलॉजी यासाठी 100 म्हणजे 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करावे लागते. त्यानंतर सेवा पुस्तकातील नोंदी. जर कोणताही रक्तसंबंधातील नातेवाईक शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असेल तर त्याच्या सेवा पुस्तकातील म्हणजे सर्व्हिस बुकमधील पहिल्या पानावर कुणबी जातीची नोंद असल्यास त्याचा देखील साक्षांकित उतारा लागणार आहे. त्यानंतर आहे जुने जात प्रमाणपत्र. जर तुमच्या रक्तसंबंधातील एखादा नातेवाईकाकडे यापूर्वीच कुणबी प्रमाणपत्र किंवा वैध प्रमाणपत्र असेल तर ते देखील सादर करू शकता. त्यानंतर आहे इतर सामान्य कागदपत्रे. बघा, पहिला आहे ओळखीचा पुरावा. बघा, कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व कागदपत्रे लागणार आहेत ते या ठिकाणी आपण पाहत आहोत. ओळखीच्या पुरावामध्ये आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा पॅन कार्ड. त्यानंतर आहे पत्त्याचा पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल किंवा घराचा कर भरल्याची पावती, शपथपत्र म्हणजे योग्य नमुन्यातील शपथपत्र, फोटो, पासपोर्ट आकाराचे फोटो. बघा, अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया कशी असणार आहे. आता कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही खूपच सोपी झाली आहे. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने अर्ज करू शकता. पहिलं आहे आपले सरकार या पोर्टलवरती नोंदणी करा. सर्वात आधी आपले सरकार सेवा केंद्र पोर्टल या ठिकाणी वर जा. जर तुमचे यावर खाते नसेल तर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करावं लागणार आहे. क्लिक करून नोंदणी करावं लागणार आहे. लॉग इन केल्यानंतर रिव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये जाऊन कास्ट सर्टिफिकेट ही सेवा निवडा. त्यानंतर कुणबी कास्ट सर्टिफिकेट हा पर्याय निवडा. माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. ऑनलाईन अर्जात विचारलेली सर्व माहिती योग्यरित्या भरावं लागणार आहे. आवश्यक असलेले जुने पुरावे आणि इतर कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावं लागणार आहे. कागदपत्राचे स्वरूप आणि साईज योग्य असल्याची खात्री करा. बघा, अर्ज शुल्क तुम्हाला भरावा लागणार आहे.
ऑनलाईन अर्ज आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन शुल्क भरण्याचा पर्याय दिसेल. शुल्क भरल्यानंतर तुमच्या अर्जाची पोचपावती ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट या ठिकाणी मिळेल. ती प्रिंट या ठिकाणी करून ठेवा. त्यानंतर अर्ज आणि कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करा. ऑनलाईन अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट काढा आणि या प्रिंटसोबत सर्व आवश्यक कागदपत्राच्या मूळ प्रती आणि झेरॉक्स प्रती घेऊन तुमच्या जवळच्या तहसील किंवा प्रांत अधिकारी कार्यालयात जमा करा. तेथील समिती कागदपत्राची पडताळणी करेल आणि सर्व माहिती योग्य असल्यास तुम्हाला प्रमाणपत्र जारी केले जाईल. बघा, अर्जाची स्थिती नेमकं आपल्याला कशी तपासावी? अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही आपले सरकार पोर्टलवर लॉग इन करून ट्रॅक your application या पर्यायाचा वापर करू शकता. पोचपावतीवरील अर्ज क्रमांक म्हणजे ॲप्लिकेशन ID वापरून तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती पाहू शकता. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अनेक तरुणांना मोठा दिलासा मिळाला आहे. योग्य कागदपत्रे जमा करून आणि वरील प्रक्रियेचे पालन करून तुम्ही सहजपणे प्रमाणपत्र मिळवू शकता. मात्र अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडील सर्व कागदपत्रे योग्य आणि मूळ असल्याची खात्री करून घ्या. तुम्ही कुणबी प्रमाणपत्र कसे मिळवायचे याबद्दल अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पाहू शकता. कुणबी सर्टिफिकेट, मराठा तरुणाला कुणबी जात प्रमाणपत्र कसं मिळणार? या व्हिडिओमध्ये मराठा समाजातील तरुणांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, केवळ फक्त 5 मिनिटातच आपल्याला या नवीन GRनुसार कुणबी दाखला काढून मिळणार आहे. त्याच्या अटी, शर्ती, कागदपत्रे आणि प्रोसेस कशी आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.